नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेलं आहे आणि काही महिलांना 7 मार्चपासून हे पैसे त्यांच्या बँक खात्यावर जमाही होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु काही महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत, तर काही महिलांच्या बँक खात्यामध्ये 500 रुपये जमा झालेले आहेत. तर 500 रुपये कशामुळे जमा झालेले आहेत यासंबंधीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत असताना जो काही GR निर्गमित करण्यात आलेला होता त्या GRमध्ये उल्लेख करण्यात आलेला होता की तुम्ही शासनाच्या कुठल्याही इतर योजनेचा 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असाल तर तुम्ही यासाठी पात्र असणार नाहीत. म्हणजे तुम्ही संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना किंवा अन्य कुठली शासनाची योजना ज्याचा महिना तुम्हाला 1500 रुपये येत असेल तर तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पात्र नाहीत. परंतु PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे महाराष्ट्र राज्यामध्ये पात्र महिलांना 12,000 रुपये PM किसान सन्मान निधी यामध्ये वर्षाला 6,000 रुपये मिळत असतात. ही केंद्र शासनाची योजना आहे ज्यामध्ये शेतकरी आहेत त्यांना वर्षाला 6,000 रुपये म्हणजे महिन्याला 500 रुपये मिळतात. याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे वर्षाला 6,000 रुपये मिळतात. म्हणजे तुम्ही जर महाराष्ट्रामधील शेतकरी असाल तर तुम्हाला एकूण वर्षाला 12,000 रुपये मिळतात, म्हणजे महिन्याला 1,000 रुपये मिळतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अट अशी होती की तुम्हाला 1,500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेता येणार नाही. मग तुम्ही जर PM किसान आणि नमो शेतकरी यासाठी पात्र असाल आणि त्याची पगार जर तुम्हाला भेटत असेल, तुम्ही महिला असाल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून जो काही फरक असेल तेवढाच मिळणार आहे, म्हणजे फक्त तुम्हाला 500 रुपयेच मिळणार आहेत.
तुम्हाला.
याचं कारण असं आहे की तुम्ही PM किसानचे 6,000 रुपये घेता, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये घेता, असे एकूण मिळून 12,000 रुपये होतात, म्हणजे महिना तुम्हाला 1,000 रुपये मिळतो. तर शासनाच्या GRमध्ये असं नमूद आहे की 1,500 पेक्षा जास्त तुम्ही लाभ घेऊ शकत नाहीत, म्हणजे तुम्हाला 500 रुपये कमी पडतात. ते 500 रुपये तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील ज्या ज्या महिलांना PM किसान, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे पैसे मिळतात त्यांना आता लाडकी बहीण योजनेतून फक्त 500 रुपयेच महिना मिळणार आहे. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. आता ज्या ज्या महिलांना 500 रुपये आलेले आहेत त्यांना नमो किसान महासन्मान निधी योजनेचे 1000 रुपये येतात आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे 1000 रुपये येतात, त्यामुळेच त्यांना 500 रुपये मिळाले आहेत. तर असे हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जर तुमचे पैसे जमा झाले असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा जिल्हा आणि पैसे किती तारखेला आणि किती जमा झाले हे नक्की सांगा.